आपत खोऱ्या गोपाल, आपत खोऱ्या आहे म्हणलं गोपाल.
व्हिडिओ काढून व्हिडिओ राहिला.
अरे आता मला भेटला बा जाऊ. पाय जो लागा चालले का ते पायाले खाली पाय ते काटे चालला त्याच्यात घुसाले. पाय ना कच्चरचे पाय, इथून नाही तिथून आगावचे काम यायचे. बाल बोल सांगा लागते याचा आगाऊपणा.
तिकडून तिकडून तिकडून
चांगली रस्ता सोडून कोणीकडून न घुसते म्हणून तो येले. घरी राहतो चुपचाप बसून तो इथं आलं टोलके आले. अधिक कामं करतील एखादं.
शॉर्ट व्हिडिओ काढायला लागतो.
नाही मी नाही काढत काय. नाही नाही मी माया खातो.
बरं बरं बरं.
नाही रे गोपाल, चल घे लाव.
दूर आहे ना,
हो बाबात लय दूर आहे. हे कटर जोडत आहात आम्ही हार्वेस्टरले, कारण की आज पुरी कंप्लीट करून उद्या जाणार आहे मशीन दुसऱ्याच्या वावरात सोयाबीन काढाले.
पहिले फिरून पाहता.
पाय मग आमचे बाबा आले, कारण की आम्हाला हे जोडताच येत नव्हतं म्हणून बाबाला स्पेशल आणलं. हे नेहमीच आहे तर, नेहमीच आहे कटकट. कोणता नट होय बे? निळा कटकट टेकत राहते नेहमीच. नाही बाबा आणलं तरी पासून करा ना याचं. कोणता नट टेकते तर माहीत.
वरचं येईपर्यंत
एकच नट टेकते कोणता तरी, ते नटच लावायचा नाही तिथं मी म्हणतो. नेहमीच आहे ना, नेहमीच भोसूच नेहमीच नट टेकते याचा या त्याच्याचा नेहमीच. असं टेकल्यासारखं वाटते आहे ना बा कायले तरी. हो रे ओय, कायले तरी टेकल्यासारखं वाटते ते, घासत आल्यासारखं.
कायले तरी घातल्यासारखं वाटते. गोपाल दाखवा लागत ना बा, खाऊ पिऊ घातलं बा, नाही तर म्हणसान तू जर घरी जाऊन खोटा बोलशील, काहीच नाही खाऊ घातलं बा. मग नाही रे पवीन, याचा काय भरोसा आहे का? बस घुसशील त्याच्या अंदर. कसं वाटते तुले? जेसीबी घेतो म्हणते तू नाही बाबा? तुझे बाबाच तर म्हणे, म्हणतो तूच तर म्हणे. पवीन काय पाहा लागला पाय. गोपालले हापसायला लावला होता गोपालले, मग लय हापसत बसलो होते ते. कामना धाम त्याच्यातला हे काढून टाकलं पुरं. किती वर्गात गेला रे तू आता?
कधी गेला तरी ते पहिल्या वर्गातच असते.
आठवीत? पहिल्याच वर्गात आहे ते, बरोबर. कायच्यातही गेला जाय, अजून लहानच आहे ते. नाही रे गोपाल?
खॉप किती आहे माहित आहे का तुले?
त्याचा ते त्यालेच ख्वाब आहे साऱ्या पोरायचा येटायतल्या.
हा, आता म्हणे फुलंच विकू म्हणे आपण.
हो रे, तसा ख्वाब का?
फुलं आणू म्हणे दिवाळीले, नाही तर मग महालक्ष्मी करू म्हणे बुकिंग.
तिथून आणायचा यवतमाळून गोपाल, 50 रुपये किलो, नाही तर 100 लिकाचं.
एमपी फोन लावला होता त्यानं.
आम्ही एमपी फोन लावला होता लक्ष्मीसाठी.
हो,
तुला तिथून आणि ठाव करून महागात पडायची.
बोले मैं बोलता नहीं हिंदी.
हा
जाते हिंदी.
फोन लागला इंदोरले.
मग कोण बोललं?
मीच. हिंदी में बात करो, हिंदी में बात करो.
त्याला म्हणलं काऊन नाही आम्ही महाराष्ट्रीयन आहोत म्हणून. हा बा दादा, आता काऊन काय का गोपाल, मगाशी पंढरी घाई भरली आता नाही, मगाशी आगाऊपणा सुरू होता त्याचा.
बस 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 रे बस म्हणलं तरी हात फुटला भैया.
दम लगा के
थांब थांब,
आयुष्य.
आराम नाही.
खालीच परत पुरून जाते.
निघत आहे ते तिकडून बाहेर खराब वालं.
थांब रे.
थांबजो.
अच्छा.
बस.
आराम आराम.
लोकांना रे बस.
झालं. गोपाल, उडी टाक बरं तिथून. ओ तुझ्या पडशील ना, काय गेला? उतर खाली. उतरत नाही का तू?
मी वरती करायला सांगितलं, वरचं काम कर म्हणून, पण आता व्हिडिओत मस्त मला त्यामध्ये पण हाय पाहिजे.
मी गोटा मारून उतवीन मग असं. अरे वा, किती जीव द्या, किती बदमाश आहे रे, किती हरामीपणा.
अरे बाबा, खोटं बोलता.
आम्ही दोघं भाऊ खाली, तुझे काय खाच काय मायवर तर मला सांग.
ते पट्टा लावायला सांगितलं ना तुम्ही पाहिजे.
असं ते पट्टा, अभि ते गेलेला पट्टा होईना कोणाला तर, ते कायमचा पट्टा होईना ते गेलेला,
तुले पट्टा लावता येते का? हे रे.
काय आमचा
त्याला लावता तरी येते तुला. चाल उतर खाली, पडशील. तर मित्रांनो, मी आता शेतात आलो आणि माझ्यासोबत आहे आमच्या शेतामधला डॉगी. याचा एक सोबती आहे मस्त कालू, ते आता नाही आहे सध्या.
हे रे, जाऊ नको तिकडं, नदी
आणि हे आमच्यासोबत आला गोपाल भाऊ, इथं धंदे करायला, तुझं काम नाही आले.
दुसरा आहे.
झोप आली तुले. मला तर मगाची आली डुलक्या मारू मी. बाबा निरीक्षण कर, <clears throat> निरीक्षण कर लागले पिल्लराचे. हे पिल्लर लय उंची दिसा लागला इकडला.
हे दोन लाईनी.
हे आला, हे आला, आला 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 आला, हे आला लेकाचं तस्कर. सोयाबीनला काहीच लाग नाही, काही मजा नाही.
या बाहुबली या.
पडशील ना लेका, निघत बाहुबली. बघ किती जोरात लागली ते भोसूच्या.
काही बी पप्पाला सांगायचं कोणता पोट्टे हो.
ते डायलॉग नाही मारायच्या उष्ट्या लोकांच्या, का म्हणता पोट्टी बोल, उष्ट्या डायलॉग नाही मारायच्या, काहीतरी नॅचरल बोलत जाय ना गोपाल.
<laughs> विषय नाही. काय बोलू?
<clears throat> मन अष्टभुजा दुर्गा माता की जय, भारत माता की जय, की जय, गणपती बाप्पा मोरया.
जय जय बोल साचे दरबार की बोलिया.
बस
आमच्या गावात इतकं एक ढणकत चालू आहे कोकणी.
काय शिवा
शिवा शिवा, सॉरी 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 सॉरी, नाही नाही.
याले कट करतो मी, शिवा नाही घ्यायचा. ॲम्ब्युलन्स चालली, कोणतरी बिमार आहे.
नीताताईची नोय ते.
नाही हो, इथं त्याची पाहिजे.
बँड वाजा लागला.
थांबा.
चे त्याला चपते ते. मस्त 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 मस्त.
अभी सुना सुना है अंबे से आते
दिवस बुडा लागला गोपाल आहे ना. आंबेसे नव्हे ते संदेश वय.
संदेश से आते चिट्ठी लागी.
तेव्हा ते जमत नाही. सकाळपासून हार्वेस्टरच्या मागाव आम्ही दोघं. आवाजही बसला एकदम काय, त्याच्यामुळे आपण काय व्हिडिओ जास्त बोललो नाही का रे.
हा आओ आई, अरे दम किस बात का है रे.
आम्ही वरता बसून आहो, दिवसही बुडा लागला. व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो आता. बरंचसं काम बाकी आहे आता, ते करून घेतो मग परत घराकडे पाहतो. तर आपण व्हिडिओ इथंच एंड करतो.
त्यांना आयुष्य दाखवा ना, नाही त्याने खोटे बोलल ना.
नाही नाही काय
आयुष्य दाखवा, नाही त्याने म्हणून काही बी.
पाहिले पाहिले नाही ना, पाहिलं ते ना, ते तुझ्यासारखी मार थोडी आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तो बाय बाय. जय महाराष्ट्र, जय Shivray.
Bye bye. ये रायडर, ये रायडर. मरते.